मित्रांनो, रेल्वे भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप खूप आनंदाची अशी बातमी आहे, ती म्हणजे मित्रांनो रेल्वेच्या परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. Hallticket कधीपासून आणि कसं डाउनलोड करायचं आहे ते पण आपण बघणार आहोत. आणि शेवटच्या दिवसामध्ये मित्रांनो न भरकटता टू the point जे की रेल्वे विचारत आहे तेच आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण सगळं या ठिकाणी टू the point या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. कोणती एक्झाम कधी असणार आहे, त्याचं Hallticket कधीपासून डाउनलोड करायचं आहे. आणि तुमची तर जिद्द आहेच की आता मला न भरकटता कसल्याही परिस्थितीमध्ये रेल्वेमध्ये जॉब मिळवायचंच आहे. मित्रांनो, रेल्वेच्या अभ्यासाव्यतिरिक्त, अभ्यासक्रमाव्यतिरिक्त एकही शब्द आता उरलेल्या दिवसामध्ये इकडचा तिकडचा वाचू नका. हा अभ्यासक्रम मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून मित्रांनो काढलेला आहे. यामध्ये सगळे घटक मागील 10 वर्षामध्ये कसे, कोणत्या घटकावर कसा प्रश्न कोणत्या परीक्षेमध्ये कोणत्या शिफ्टला विचारलेला आहे सगळं तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो काढून दिलेलं आहे, जेणेकरून आपला वेळ वाचेल. एकूण या ठिकाणी 523 घटक आलेले आहेत. इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, एक एक घटक म्हणजे एक एक टॉपिक सुद्धा या ठिकाणी आहे मित्रांनो. एक एक घटक म्हणजे एक एक प्रश्न नव्हे, एक एक घटक म्हणजे एक एक टॉपिक. जसं घड्याळ हा एक घटक आहे मित्रांनो, वेन आकृत्या, असं इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सगळं काढलेलं आहे. याच्या नोट्स पण दिल्या जातात, ऑनलाईन टेस्ट आहेत, लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहे आणि सगळ्यांना परवडावे म्हणून मित्रांनो याची फी फक्त आणि फक्त 299 ठेवलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्यांनी मित्रांनो मराठीमधून जर तुम्ही रेल्वे परीक्षेची तयारी करत आहात, कारण रेल्वे परीक्षा मराठीमधून तुम्ही देणार आहे मित्रांनो, त्यामुळे रेल्वेचा संपूर्ण अभ्यासक्रम तर दिला जातोय, सोबत सरळ सेवेची भरती सुद्धा येत आहे, त्यामुळे त्याची सुद्धा मित्रांनो याच फीमध्ये तुम्हाला दिलं जात आहे. तर हे जर तुम्हाला घ्यायचे असेल फक्त 7248930176 या नंबरला 299 फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवलं की तात्काळ तुम्हाला मित्रांनो हे सर्व कंटेंट दिलं जाईल. पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. डेली लाईव्ह क्लास आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत मित्रांनो, लाईव्ह क्लास आहेत. हे सगळं सगळं तुम्हाला ऑफरमध्ये 299ला भेटत आहे. अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. आणि आता ही फी कधीही कोणत्याही क्षणी मित्रांनो 1999 होऊ शकते, त्यामुळं या ऑफरचा नक्की तात्काळ लाभ घ्यायचा आहे. सध्या फक्त आणि फक्त 299मध्ये ही ऑफर सुरू आहे. तुम्ही ऑलरेडी जॉईन झाला असेल, तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की नक्की शेअर करा. आपण सर्वजण या ठिकाणी माहिती तर पाहतच होतो मित्रांनो RRB मुंबईवरती, परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी ही माहिती RRB मुंबईवरती येईलच. तत्पूर्वी मित्रांनो कसं आहे, आपल्याला सटीक आणि पटकन मित्रांनो ऑफिशियली माहिती भेटावं म्हणून मी सर्व या ठिकाणी RRB check करत असतो. तर या ठिकाणी RRB भोपाळची वेबसाईट चेक करताना मित्रांनो ही अपडेट आपल्याला भेटलेली आहे. कोणत्याही एका वेबसाईटवरती आली तर ऑल इंडियासाठी ते मित्रांनो लागू असतं, त्यामुळे त्याचा काय ताण घ्यायची गरज नाही. मग याच्यावरती जर मित्रांनो आत्ताचीच ही अपडेट आहे 7 तारखेची, आत्ता जर आपण बघितलं मित्रांनो तर यावरती जर क्लिक केलं तर आपल्याला ही जी संपूर्ण अपडेट आहे मित्रांनो तुमच्या देखत या ठिकाणी पुन्हा एकदा मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवतोय, कारण आजकाल यूट्यूबवरती खूप सारे मित्रांनो अशा पण ॲडव्हर्टाईज आपल्याला पाहायला भेटतात ज्या की काही मिसगाईड पण आपल्याला करू शकतात, परंतु आपल्या पहिल्या व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत कधीही कोणत्याही विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये मिसगाईड केलं पण नाही आणि करणार पण नाही हा शब्द आहे मित्रांनो, कारण हा आपल्या आपल्या करिअरचा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. मग इथं जर आपण या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी टेंटेटिव्ह एक्झाम शेड्यूल, या ठिकाणी टेंटेटिव्ह म्हणजे जवळपास मित्रांनो या ठिकाणी जवळपास फिक्स असतं, परंतु त्यामध्ये जर काही बदल झालेच त्यामुळे ह्यांनी टेंटेटिव्ह हा शब्द वापरलेला आहे, कारण त्यामध्ये अजूनही तुम्हाला फायनल ज्यावेळेस होतील त्यावेळेस मित्रांनो प्रत्येकाचं सेपरेट सेपरेट तुम्हाला हॉल तिकीटचे अपडेट वगैरे भेटतच राहील. मग सर्वप्रथम जर या ठिकाणी बघितली जी पहिली जाहिरात आली होती जानेवारीमध्ये, ALPची आली होती मित्रांनो, असिस्टंट लोको पायलटची. तर याची जी परीक्षा आहे ती 25 तारखेला, 25 तारीख ते 29 तारखेला मित्रांनो याची परीक्षा नियोजित केलेली आहे. त्यानंतर दुसरी परीक्षा आहे मित्रांनो railway protection force sub inspector, याची 2 डिसेंबर ते 5 डिसेंबर दरम्यान या ठिकाणी नियोजित केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला टेक्निशियनची पोस्ट आपल्याला दिसते मित्रांनो, 16 तारखेपासून ते 26 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी असणार आहे, 16 डिसेंबर. त्यानंतर JE आणि बाकीच्या परीक्षा मित्रांनो या ठिकाणी जर बघितल्या तर या ठिकाणी 6/12 म्हणजे 6 डिसेंबर तर या ठिकाणी 13 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी यांनी नियोजित केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं बाकीचे जे NTPC वगैरे आहे ते कधी होतील तर NTPC बद्दल या ठिकाणी दिलेलं आहे. बाकी NTPC, paramedical आणि बाकीच्या ज्या आपण राहिलेल्या परीक्षा आहेत तर त्यांच्या मित्रांनो या ठिकाणी काय केले ते लवकरच अनाऊन्स केलं जाईल असं यांनी सांगितलेलं आहे. मग आता ह्या परीक्षांचं Hallticket कधी डाउनलोड करायचं तर Hallticket मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं तर त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी okay download e call letters, okay, तर 4 दिवस परीक्षेच्या दिनांकाचे 4 दिवस अगोदर तुम्ही करू शकता. त्यामुळे डेटच्या अगोदर 4 दिवस तुम्हाला हे भेटणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. आणि जसं की एक्झाम सिटी वगैरे कोणता आहे ते 10 दिवस अगोदर आपल्याला समजणार आहे. जसं एक्झामची डेट वगैरे येईल तसं मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल तर कळवेलच कळवेल, परंतु सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला आपल्या या डेली लाईव्ह क्लासमध्ये पण भेटून जाईल अपडेट आणि आपल्या ग्रुपमध्ये यानंतर तुम्हाला पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन केलं तर जातं 299 या पेड केल्यानंतर. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी सर्व notes, live class, recorded class, test हे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं आणि अपडेट पण तुम्हाला या ठिकाणी भेटून जाणार आहे. त्यामुळे कोणती अपडेट जरी मिस नसेल करायची, बिंदास मित्रांनो यामध्ये तुम्ही जॉईन व्हायचं आहे. सर्व टू the point न भरकटता रेल्वेची तयारी तुमची मित्रांनो या ठिकाणी होऊन जाईल. त्यामुळे पुन्हा तेच सांगायचं की ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलं आहे, कुणी याला फेक वगैरे असं काही म्हणू नका, कारण तुमच्या देखत वेबसाईट ओपन करून मी या ठिकाणी तुम्हाला दाखवलेले आहे. त्यामुळे यूट्यूबवरती बाकी अजून काही तज्ज्ञ मंडळ येतील की हे खरं आहे की खोटं आहे की काय आहे, तर त्यामध्ये बिलकुल तुमचा वेळ घालवू नका. टू the point या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करा मित्रांनो. आणि परीक्षेच्या कालखंडामध्ये तुमचा वेळ वाचावा म्हणून मित्रांनो हे सगळे घटक मी काढलेले आहेत, कोणकोणत्या घटकावरती कसे कसे प्रश्न विचारलेले आहेत हे सगळं तुम्हाला टू the point दिलेलं आहे. नोट्स दिले आहेत, live class, recorded class, PDF स्वरूपामध्ये ह्या नोट्स आहेत मित्रांनो, ते तुम्ही डाउनलोड पण या ठिकाणी करू शकता, तुमच्या मोबाईलमध्ये पण करू शकता मित्रांनो, प्रिंट काढू शकता. हे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड पाहू शकता. आणि सगळं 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 जे मी तुम्हाला सांगत आहे ते फक्त 299मध्ये दिलेलं आहे, जेणेकरून कुणालाही असं वाटू नये की यार मी केवळ आणि केवळ अफोर्ड करू शकत नाही म्हणून घेऊ शकत नाही असं वाटू नये, अशी फिलिंग येऊ नये. त्यामुळे प्रत्येकासाठी मित्रांनो ही फी कमी ठेवलेली आहे, त्यामुळे त्याचा प्रत्येकाने या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्हाला याच नंबरवर कॉल देखील करू शकता, 7248930176. धन्यवाद.